आज आहे गणेश चतुर्थी, तर जीवदानीचं आणि गणपतीचं थोडं दर्शन घेऊया.
नमस्कार मित्रांनो, MK star Mahesh vlog स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आताचे वाजलेले आहे 11 वाजलेले आहेत. तर आमंत्रण आलेलं आहे एक दोन ठिकाणीचं. तर मित्रांनो, आमंत्रण आलेलं आहे, तर बघतो आता जायला भेटला तर जातो. त्याच्या आधी मी माझी गाडी धुवायची आहे, तर मला जायचं आहे कंपनीमध्ये. कंपनीमध्ये जातो, गाडी धुवून येतो माझी. तर मित्रांनो, आता चाललो मी गाडी धुवायला. तर मित्रांनो, हे बघा माझी गाडी किती माखलेली आहे. पूर्ण साफ पाण्याशी धुवायची आहे त्याला, पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. तर मित्रांनो, आता मी गाडी धुवायला आलो. हे बघा, आता गाडी इथं धुवायला लावलोय, तुम्हाला दाखवतोच.
तर मित्रांनो, आता आपण पाणी विणी चालू केलं आहे, गाडी धुवायला लावले. फक्त पाणी आणि कपडा मारायचा, पहिला कपडा मारून घेऊया, नंतर शॅम्पू लावूया. आपण पहिले माती काढून घेऊया, साफ करूया, नंतर शॅम्पू लावूया. पूर्ण गाडी साफ करू पहिला. चला. तर मित्रा हो, आपण आता मग पाण्याशी माती धुवून घेऊया पहिले, नंतर शॅम्पू लावूया. मित्रा हो, मित्रा हो, मित्रा हो.
तर मित्रांनो, गाडी सर्व्हिस सेंटर झाली. सर्व्हिस सेंटरमध्ये सर्व्हिस केली, धुवली. तर तुम्हाला दाखवतो, ही बघा, ही बघा गाडी एकदम चकाचक केली.
चला आता निघूया आपण.
फायनली आपली गाडी माती आणि पाणी म्हणजे पाण्याची माती धुवून काढली.
तर मित्रांनो, आता गाडी स्टार्ट करू आणि घरी जाऊया.
आता शॅम्पू लावूया. तर आता मित्रांनो, शॅम्पू घेऊ. शॅम्पू सगळी गाडीला लावूया, नंतर पाणी मारूया.
चला आता निघू.
चला शॅम्पू आता फोडतो मी.
तर मित्रांनो, आता घरी आलो, चावी काढतो.
शॅम्पू आता रगडा लागलो.
चला
शॅम्पू रगडून पूर्ण गाडीला लावून घेऊया. नंतर आपण परत एकदा पाणी मारूया. तर चला मित्र हो.
उन्हात ते एकदम घेई नाही दिसत, पण धवले मी गाडी बघा. तर आलो घरी, चप्पल काढतो. साफसफाई तर चांगली केलेली आहे. नाही पडलो होतो. या टावेल हा सुकट टाक दे ओला केला हा बघ. तर नमस्कार मित्रांनो, भेटू आता आपण दुसऱ्या व्हिडिओला.